मोबाईल दाखवा की, सारखा फुटतोय.
कसा पाहिजे?
एकदम रफ अन टफ दाखवा की जरा असा.
या, तुम्हाला दावतो एकदम रफ अँड टफ पीस. हा आहे बघा, हा ओप्पोचा नवीन मोबाईल आहे, एकदम रफ आणि टफ. हा चालवाय पण एकदम स्लिम आहे. तसा तुम्ही कसाही वापरा. हे हा पहा, आणा जावा तो उचलून, बघा कसा आहे मोबाईल तो.
अर, चांगला आहे की राव, याला काहीच झालेलं नाही.
बघा बरं. वापर.
कुठला आहे मॉडेल, कुठला आहे?
हा ओप्पोचा मोबाईल आहे, OPPO F27 Pro Plus.
बर.
ह्याच्यामध्ये सर आपल्याला एकदम हाय क्वालिटीचा डिस्प्ले तसाच हाय क्वालिटीचं बॅटरी बॅकअप वगैरे येतो.
दुसरी गोष्ट झाली, आता पावसाळ्यात कसं करायचं हे?
पावसाळ्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका या मोबाईलमध्ये. आण रे पाणी इकडं. हे बघा तुम्ही, पाणी तुमच्या समोरच आहे. हे पाण्यामध्ये गेला मोबाईल.
आता गेला मोबाईल तुमचा.
तुम्हाला वाटतंय हा खराब झाला? हा किती पण वेळ पाण्यात राहू दे. हा काढला मी, हो का? याला कुठून, हो का, यूज करा, चालू आहे तुमच्यासमोर आहे का? ह्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.
अरे वा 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 वा.
ह्याला पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे हा मोबाईल.
अरे वा वा वा, छान आहे की.
ह्याच्यात आता कोणत्याही प्रकारचं काही खराब झालेलं नाही.
बघू जरा, बघू कसं आहे ते.
चेक करा तुम्ही.
चांगला आहे की राव, एक नंबर आहे. काय प्राईज आहे याची?
ह्याची प्राईस फक्त 28,000पासून चालू होते, 30,000पर्यंत मोबाईल आहे सर.
अच्छा, पण आपल्या हातात कसं आहे, एवढं बजेट नाही हो.
या ना, तुम्हाला बजाज फायनान्स करून देतो.
आहे काय?
हो, आहे ना.
चला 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 चला.
सर यांना हा मोबाईल फायनान्स करायचा आहे, जो आत्ता नवीन आला आहे तो आत्ता आपल्याला बुकिंग करायचा आहे यांच्यापाशी.
दादा, ही बजाज फायनान्सचा आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स लागते?
आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेला register mobile number, PhonePe, Google Pay चालते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, करून टाका तेवढं.
सर, अप्रूव्हल आलं आहे तुमचं. तुम्ही आत्ता मोबाईल बुकिंग करू शकता. सर, मोबाईल आला का नाही, तुम्हाला एक दोन दिवसानं कॉल करतो.
सर यांचे अप्रुव्हल आले आहे, तर हा मोबाईल त्यांचा बुक करून घ्या. या बुकिंग अमाऊंट देतात, तर आत्ताच लगेच आपण बुक करू.
ठीक आहे दादा, पैसे बुक करून टाका तेवढा.
सर यांचे बुकिंग रिसीट द्या.